नमस्कार प्रेक्षक हो, भारत शक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. गेल्या काही महिन्यांपासून आपण एल सी ए तेजस आणि एच ए एल यांचं अतूट असणारं नातं कायमच वाचत आलेलो आहोत. मात्र या एच ए एल कंपनीचा नेमका इतिहास काय आहे किंवा एच ए एलची स्थापना झाल्यापासून आजपर्यंत भारतीय संरक्षण दलाच्या दृष्टीने कोणत्या कोणत्या उत्पादनांची त्यांनी निर्मिती केली आहे याबद्दल आजच्या भागात आपण चर्चा करणार आहोत आणि यावर मार्गदर्शन करणार आहेत भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले. नितीन सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
जसं मी आता सांगितलं, हिंदुस्तान एरोनॉटिकल लिमिटेड किंवा एच एल ज्याचे आपण थोडक्यामध्ये ज्यांना संबोधतो, जवळपास ऐंशी वर्ष झाली त्यांच्या स्थापनेला. एकोणीसशे चाळीस मध्ये ही कंपनी स्थापन झाली होती. पण तेव्हापासून आतापर्यंत या कंपनीच्या निर्मितीमागची नेमकी प्रेरणा काय होती हे आधी आम्हाला समजावून सांगा.
हो, नक्की. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड ॲक्च्युली त्याचा इतिहास खूपच रोचक आहे की त्याची आधीची जी मालकी होती ती प्रायव्हेट खाजगी हातात होती आणि वालचंद हिराचंद जे महाराष्ट्रामध्ये खूप मोठे उद्योजक आहेत, त्यांच्या एका परिवारातल्या एका सदस्याने हिंदुस्तान एरोनॉटिक्स त्यांच्या काही मित्रांबरोबर सुरू केलं होतं बऱ्याच वर्षापूर्वी. मग सरकारने त्याच्यात त्याच्यात जो हिस्सा होता, सरकार सरकारी हिस्सा जो होता तो मोठा केला आणि त्यांना विकत घेतलं. त्यांना ते जमेना ते पुढे काम करायला आणि म्हणजे तेव्हा ती ठेवू शकलं नाही ते माल मालकी हक्क जो होता त्यांचा काही ना काही कारणाने, आणि तेव्हापासून ते सरकारी संस्था झाली. आता त्याला defence P S U, public sector undertaking असं म्हटलं जातं. आणि गेले जवळजवळ साठ वर्ष हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड सरकारी मालकीमध्येच काम करत आलेलं आहे. तर पहिल्यांदा जेव्हा रशियामधनं भारताकडे जेव्हा काही विमानं आली किंवा पूर्वी जे भारतीय वायुसेनेमध्ये जी विमानं बाहेरूनच यायची, इथे विमानं बनवली जायची नाहीत, तर त्या विमानांचं लायसन्स प्रोडक्शन म्हणजे त्यांच्याकडनं त्याचे पार्ट्स आणून आणि ते इथे एकत्र करून किंवा असेंबल करून ज्याला म्हणतात तसं त्या विमानांची निर्मिती ते करायला लागले. सो मिग ट्वेंटी वन जेव्हा पहिल्यांदा वायुसेनेमध्ये सामील झालं साठच्या दशकामध्ये, साधारण त्रेसष्ट चौसष्ट एकोणीसशे त्रेसष्ट चौसष्टमध्ये, तेव्हापासून हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडला ही जबाबदारी दिली गेली की तुम्ही मिगचे मिगची म्हणजे रिपेअर करणं किंवा मिग मिगचं अपकीप करणं, त्याचं मेंटेनन्स करणं, हे सगळं तुमच्या हातात आहे आणि तुम्ही त्याप्रमाणे शिकून या रशियामधनं तुमच्या माणसांना पाठवून आणि ते करा. पण कधीच रशियाने किंवा अमेरिकेने नंतर कधी पूर्णपणे त्या टेक्नॉलॉजीचा ट्रान्सफर भारतामध्ये केला नाही. ते हिंदुस्थान लिमिट एरोनॉटिक्स लिमिटेड त्यामुळे पूर्वी त्यांना हिणव होणं हिणवलं जायचं की तुम्ही एक स्क्रूड्रायव्हर कंपनी आहात, की तुम्ही भाग आणले आणि स्क्रूड्रायव्हरनी ते टाईट केले आणि विमानं तयार केली. पण त्याच्यानंतर गेल्या एक वीस पंचवीस पंचवीस तीस वर्षात जवळजवळ बराच बदल आलेला आहे आणि आता हिंदुस्थान एरोनॉटिक्स लिमिटेड भारताची एक मोठी म्हणजे कंपनी झालेली आहे, ज्याच्यामध्ये विमानांची निर्मिती, विमान त्यांचं डिझाईन नसतं, ते डिझाईन करण्यासाठी वेगळ्या संस्था आहेत, पण विमानाची निर्मिती करण्यामध्ये त्यांचा मोठा हातभार आहे. आणि एल सी ए तेजस जे आहे त्याचा निर्माण आता एच ए एलमध्ये होतो आणि बाकीचे बरेचसे प्रॉडक्ट्स आहेत त्याच्यावरती आपण बोलू शकतो.
एल सी ए तेजसकडे येण्या अगोदर हेलिकॉप्टर्सच्या निर्मितीमध्ये एच एलचं नाव खूप त्यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं जात होतं किंवा अजूनही काही प्रमाणामध्ये आपल्या हवाई दलांसाठी किंवा तिन्ही सशस्त्र दलांसाठी आवश्यक असणारी जी काही आपल्याकडे विमानं आहेत, हेलिकॉप्टर्स आहेत, ती एच एलच तयार करतं. काय आहे त्याच्या मागचा इतिहास हे आम्हाला सांगा ना.
तसंच जसं मी विमानांचा इतिहास सांगितला तसंच हेलिकॉप्टरचा इतिहास पण आहे की भारताकडे जेव्हा हेलिकॉप्टर यायला लागले तर ते पहिल्यांदा ते असेंबल करण्यासाठी कुठलीच कंपनी नव्हती, तर ती जबाबदारी एच ए एलवर दिली गेली. पण एच ए एलनी आपल्याच माणसांकडनं, इंजिनियर्सकडनं त्याची त्याचं डिझाईन करायला सुरुवात केली. तीन प्रकार असतात कुठल्याही कंपनीमध्ये, जे मॅन्युफॅक्चरिंग कंपनी असते त्याच्यामध्ये असतं एक ड्रॉइंग, म्हणजे त्याचं डिझाईन करणं, नंतर त्याच्यामध्ये इंटिग्रेशन करणं, म्हणजे जे शस्त्रास्त्र असतात त्याच्यात मिसाईल्स, रेडार, त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर, म्हणजे शत्रूला शत्रूच्या रडारवरती हेलिकॉप्टर दिसू नये किंवा विमान दिसू नये याची जी काउंटर मेजर्स असतात त्याच्यासाठी लागणारे जे इलेक्ट्रॉनिक आयटम्स असतात हे त्याचं सगळ्याचं इंटिग्रेशन करणं आणि विमानाचं निर्मिती करणं, अशा तीन गोष्टी करायला लागतात. तर हेलिकॉप्टर कुठल्याही विमानापेक्षा कमी कॉम्प्लिकेटेड असतं, म्हणून हिंदुस्थान एरोनॉटिक्स लिमिटेडनी स्वतःची डिझाईन करणं सुरू केलं. कधी फ्रेंच लोकांकडनं डिझाईन आणलं आणि त्याची निर्मिती करायला सुरुवात केली. आणि मग हळूहळू एरोनॉटिकल डेव्हलपमेंट एजन्सी जी सरकारी डी आर डी ओ मधलं जे एक एक संस्था आहे, डिफेन्स रिसर्च अँड डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशनची जी एक संस्था आहे जी बँगलोरमध्येच बेस्ड आहे, त्यांनी पण मग डिझाईन करायला सुरुवात केली विमानं आणि हेलिकॉप्टर.
आणि डिझाइन करणं एक गोष्ट जसं मी म्हटलं आणि ते पुढे त्याचं त्याची निर्मिती करणं किंवा त्याचं इंजिनिअरिंगचं काम करून त्याला विमानांना बनवणं एका असेंब्ली लाईनवरती, हे अ, एच ए एलचं मुख्य काम आहे. आणि त्याच्यामुळे त्यांना अ, हेलिकॉप्टरमध्ये खूप अ, म्हणजे त्यांचं कौशल्य एच ए एलच्या इंजिनिअर्सचं विमानांपेक्षा जास्ती आहे. कारण विमान बनवणं हे जरा जास्ती कठीण असतं. अ, त्याच्या त्याचे डायनामिक्स वेगळे असतात, त्याचं इंजिनिअरिंग वेगळं असतं, त्याच्यातले इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर सूट आणि बाकीचं इंटिग्रेशन करणं जास्ती कठीण असतं. म्हणून हेलिकॉप्टरचं जास्ती त्यांना अ, बिझनेस मिळत गेला आणि हेलिकॉप्टरमध्ये त्यांची अ, प्रसिद्धी अ, एच ए एलची जास्ती होत गेली.
चीता चेतक पण एच ए एलचीच निर्मिती होती. आपल्याकडे अगदी सुरुवातीला जी हेलिकॉप्टर्स वापरली जात होती ती.
नाही, ती ओरिजिनल त्याचं जे अ, हेलिकॉप्टर होतं ते अ, अ, एल्वेट म्हणून एक हेलिकॉप्टर होतं, ते फ्रेंच डिझाईनचं होतं. पण अ, फ्रेंच लोकांनी ते डिझाईन आपल्याकडे ट्रान्सफर केलं एच ए एलमध्ये आणि त्यामुळे एच ए एल त्याची निर्मिती करू शकलं. गेले चाळीस पन्नास वर्ष एच ए एल त्याची निर्मिती करत आलेलं आहे. पण आता एच ए एल नुसते निर्मितीपासून पुढे सरकलेलं आहे, ते डिझाईन पण करायला लागले हेलिकॉप्टर्सचं. जसे त्यांचे आता तीन चार प्र-, नवीन प्रकार आहेत. लाईट कॉम्बॅट हेलिकॉप्टर म्हणून एक एल सी एच आहे, आणि दुसरं लाईट युटिलिटी हेलिकॉप्टर आहे, जसं म्हणजे चीता चेतक सारखं, अ, आणि प्रचंड म्हणून एक त्यांचं एक हेलिकॉप्टर आहे, रुद्र, ध्रुव असे सगळे, आणि ए एल एच म्हणजे ॲडव्हान्स लाईट हेलिकॉप्टर, असे वेगवेगळे प्रकार त्यांनी हेलिकॉप्टरमध्ये केलेले आहेत.
एल सी ए तेजस गेल्या काही महिन्यांपासून कायम वाचनात येते, त्याच्यावरती चर्चा होते. खूप महत्वाकांक्षी प्रोजेक्ट म्हणून एच ए एल सुद्धा याच्याकडे बघता आहे. तुम्ही ज्या वेळेला एच ए एल कंपनीला भेट दिलीत आणि तिथल्या सीईओ बरोबर तुमची बातचीत झाली, काय त्यांनी सांगितलं या संदर्भात, हे आम्हाला सांगा ना सर.
तर एल सी एचा इतिहास खूपच वेगळा आणि रोचक आहे की एल सी एचं जेव्हा ठरवलं गेलं की एल सी ए म्हणजे लाईट कॉम्बॅट एअरक्राफ्ट ज्याची निर्मिती भारताने करावी असं ठरवलं गेलं एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये, आणि जवळजवळ दहा वर्ष लागली त्याला डिझाईन करायला, त्याचं इंजिन ठरवायला. आता विमानामध्ये तीन मुख्य भाग असतात. एक असतं कुठल्याही विमानाचं इंजिन, कुठल्या त्या इंजिनवरती ते विमान चालेल त्याच्यावरती तुमचं तुम्हाला त्या विमानाचं वजन तुम्हाला ठरवायला लागतं, किती पाहिजे, ते पाच टन पाहिजे का सात टन पाहिजे का नऊ टन पाहिजे, हे ठरवायला लागतं. कारण ते इंजिनच्या ताकदीवरती निर्भर असतं कुठल्याही विमानाची निर्मिती करण्यासाठी. म्हणून आधी इंजिन ठरवलं गेलं तर कावेरी नावाचं इंजिन भारतातच त्याची निर्मिती व्हावी अशी असा प्रयत्न डी आर डी ओच्या अंतर्गत केला गेला. जवळजवळ वीस वर्ष डी आर डी ओने प्रयत्न केला, पण इंजिनचं जी एक पॉवर असते त्याला किलो न्यूटन म्हणतात. तर कुठल्याही एखाद्या विमानाला चालवण्यासाठी जवळजवळ सत्तर ते ऐंशी किलो न्यूटन एवढं थ्रस्ट, म्हणजे त्याचं एक ताकद लागते त्या इंजिन इंजिनची इंजिनमधनं जी पॉवर मिळायला लागते ती, पण ती काही त्या कावेरी इंजिनला घेता आली नाही. म्हणून त्याच्यामुळे एल सी एच्या निर्मितीमध्ये किंवा त्याच्या प्लॅनिंगमध्ये खूप उशीर झाला, विलंब झाला. त्या विलंबानंतर मग ठरवलं गेलं की जी ई म्हणजे जनरल इलेक्ट्रिकल म्हणून जे एक कंपनी आहे अमेरिकेची, त्यांच्याकडनं एफ फोर झिरो फोर नावाचं इंजिन घ्यावं आणि त्याच्यावरती बेस करून इंजिन ठरवावं लागतं, मग त्याच्याप्रमाणे ते डिझाईन त्याच्यावर बनवायला लागतं की तुमचे विमानाचे जे पंख असतात किंवा विंग्स असतात ते किती लांब असतील, त्याच्यामध्ये पॉवर किती असेल, त्याचं विमानाचं लांबी किती असेल, रुंदी किती असेल, हे सगळं ठरवायला लागतं. तर ते जेव्हा एकदा इंजिन ठरवलं गेल्यानंतर मग एल सी एच्या एका डिझाईनचं फायनलायझेशन झालं. ते डिझाईन पूर्णपणे म्हणजे त्याच्यात त्याच्यात ठरवून निर्णय घेऊन मग असं ठरवलं गेलं की या या क्लासमध्ये, म्हणजे म्हणून त्याला लाईट कॉम्बॅट एअरक्राफ्ट म्हणतात, जे सात टनच्या खालचं जे विमान असतं त्याला लाईट कॉम्बॅट एअरक्राफ्ट म्हणतात, ते ठरवलं गेलं. त्यामुळे साधारण दोन हजार एक पासूनच एल सी ए तेजसची म्हणजे त्याला एक वाटचाल त्याची सुरू झाली असं म्हणता येईल. जरी त्र्याऐंशी मध्ये त्याची सुरुवात म्हणजे कॉन्सेप्ट आणि सँक्शन एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये झालं असं तरी खरा इतिहास त्याचा किंवा त्याची खरी वाटचाल ज्याच्यात कॉन्क्रीट असे त्याच्यात हे घेतले गेले, पावलं टाकली गेली, त्या त्याची वाटचाल दोन हजार एकच्या आसपास सुरू झाली. आणि पहिली फ्लाईट दोन हजार तीन मध्ये एक विंग कमांडर कोठियाल म्हणून आहेत, ते रिटायर झाले ह्याच्यातनं, त्यांनी पहिल्यांदा ती फ्लाईट म्हणजे ते विमान उडवलं. हे फार मोठा एक माइलस्टोन असतो तो. एखादा विमान पहिल्यापासून बनवणं, अगदी सुरुवातीपासून त्याचं निर्मिती करणं, डिझाईन करणं, निर्मिती करणं आणि मग त्याला उडवणं, हे फार मोठा प्रकार असतो, खूप रिस्की प्रकार असतो. आणि एल सी ए तेजसचा इतिहास इतका चांगला आहे की आत्ता पंतप्रधान मोदी जेव्हा पोखरणला गेले होते भारत शक्ती एका एक्सरसाइजसाठी, त्यावेळेस पहिल्यांदी एल सी एच्या इतिहासामध्ये एखादा एल सी ए विमान क्रॅश झालं. इतके वर्ष जरी भारतात निर्मितीची झाली असली आणि त्याच्यावरती बरीच टीका झालेली असली तरी आजपर्यंत ॲक्सिडेंट एल सी ए तेजसचा झालेला नव्हता. त्यामुळे त्याच्यावरनं आपल्याला कळून येतं की त्याची क्वालिटी किती चांगली आहे. तर हा इतिहास आहे, तिथून सुरू झालं. आणि मग एअरफोर्सनी त्याला एक सँक्शन दिलं की तुम्ही आधी एक डेमॉन्स्ट्रेशन फ्लाईट द्या आम्हाला, दाखवा, आम्ही ते उडवून बघू, ते सगळं करू. आणि मग ते साधारण दोन हजार दहामध्ये एक लोकल सिरीज प्रोडक्शन ज्याला म्हणतात ते सुरू झालं. त्याच्यात पहिले दहा विमानं विमान एअरफोर्सला दिली गेली, त्यांनी टेस्ट केलं, मग त्यांनी सांगितलं, पण तो निर्णय होत नव्हता. दोन हजार सोळामध्ये फार मोठा त्याच्यात एक टर्न आला किंवा त्याच्यात एक मोठं वळण मिळालं त्या एल सी ए तेजसच्या वाटचालीला. त्याच्या बाबतीत आपण थोडी नंतर चर्चा करू, पण अशी ही वाटचाल सुरू झाली एल सी ए तेजसची.
स्व म्हणजे आपल्याकडेच उत्पादन करणं आणि त्याचं प्रोडक्शन करणं, डिझाईन करून त्याचं प्रोडक्शन करणं किंवा आपण ज्याला मेक इन इंडिया म्हणतो आहोत किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या संधी आताच्या सरकारनी अशा संरक्षण क्षेत्रामधल्या कंपन्यांना निर्माण करून दिलेल्या आहेत, याचा एच ए एलला कितपत फायदा झाला असं तुम्हाला वाटतं?
त्याचा फायदा पुष्कळ झालेला आहे आणि त्याच्यात त्या विषयाकडे मी वळतो. पण मला हे सांगायचं होतं की दोन हजार सोळामध्ये एअरफोर्स अजूनही एल सी ए तेजसवरती त्याचा भरोसा भारतीय वायुसेनेचा इतका नव्हता. कारण एका भारतीय वायुसेनेच्या अधिकाऱ्यांनी मला सांगितलं होतं बऱ्याच वर्षापूर्वी की it is a good airplane. म्हणजे जसं पॅसेंजर एअरप्लेन्स असतात, पॅसेंजर जशा म्हणजे आपल्या गाड्या असतात, म्हणजे पॅसेंजर व्हेकल ज्याला म्हणतो आपण, ज्याच्यातनं आपण फिरतो, त्याच्यात आणि रणगाड्यामध्ये जो फरक असतो तोच फरक बोईंग विमानं किंवा एअरबसची विमानं ज्याच्यातनं आपण प्रवास करतो, म्हणजे एअर ट्रॅव्हल करतो, त्याच्या आणि फायटर जेटमध्ये असतो. तर त्यांनी म्हटलं होतं की it's a good plane, not yet a good fighter. कारण फायटरमध्ये फायटर जेट जो असतं, जे लढाकू विमान असतं, त्याच्यामध्ये तुम्हाला मिसाईल कशा कॅरी करता येतील, किती मिसाईल नेता येतील, किती बॉम्ब नेता येतील, त्याचं वजन वाढलं तर तेवढं इंजिनची ताकद राहील की नाही, हे सगळं बघायला लागतं. तर दोन हजार पंधरा सोळामध्ये मनोहर पर्रिकर जेव्हा संरक्षण मंत्री झाले तेव्हा त्यांनी वायुसेनेला एक प्रश्न विचारला की तुम्ही एल सी ए तेजसवरती इतके नाराज का आहात आणि तुम्ही का घेत का नाही? तर त्यांनी हेच प्रकार सांगितला की सर ते अजूनपर्यंत फायटर झालेलं नाहीये. तर ते स्वतः इंजिनियर होते, I I टीमधनं पास आउट होते मुंबईच्या, त्यांना सगळं माहिती होतं. तर त्यांनी एअरफोर्सला म्हटलं की कधीही तुम्हाला तो पूर्ण फिनिश प्रॉडक्ट जो बाकीच्या विमानांच्या तुलनेत उभा राहील असं कधीच मिळणार नाही. आणि तुमची जी डिमांड आहे, एअरफोर्सला त्यांनी म्हटलं की आखूड शिंगी बहुदुधी गाय जशी पाहिजे तसं तुम्हाला पहिल्या झटक्यातच सगळं पाहिजे असं होणार नाही. तर त्यांनी एक तेरा तासाची मीटिंग केली, aeronautical development agency, H A L, air force, D R D O यांच्याबरोबर. आणि त्यांना म्हटलं तुम्ही काय याच्यामध्ये तुम्हाला आपत्ती काय आहे आणि का तुम्ही लोक हे घेत नाही आहात ते मला सांगा, आणि आत्ता आज निर्णय घेतल्याशिवाय मी मीटिंग संपवणार नाही. तर त्यांनी बारा ते तेरा तास ती मीटिंग लगातार बसून केली. त्याच्यात ठरवलं गेलं की आता वायुसेना, भारतीय वायुसेना एल सी एला सामील करेल आपल्या वायुसेनेमध्ये, त्याला L C A mark one असं नाव दिलं गेलं. आणि त्यांनी म्हटलं की तुम्ही हे चालवून बघा, तुम्ही उडवून बघा, तुम्ही त्याचा वापर करा, दोन वर्ष करा, तीन वर्ष करा, आणि त्याच्यानंतर त्याच्यात काय सुधारणा पाहिजेत ते तुम्ही सगळे एकत्र बसून त्याचं सोल्युशन काढा, आणि मग त्याला आपण मार्क वन ए, मग मार्क टू असा प्रकार आपण करत जाऊ. असंच डेव्हलपमेंट विमानांचं होतं आजच्या आजपर्यंत जगाच्या इतिहासात असंच झालेलं आहे. बोईंग असू दे, एफ सिक्स्टीन असू दे, एअरबस असू दे, कुठलंही विमान तुम्ही घ्या, सगळ्यांची निर्मिती आणि त्याची वाटचाल अशीच झालेली आहे. तुम्ही हे करा. त्यांनी जर हा निर्णय घेतला नसता तर आज एल सी ए तेजस ज्याची इतकी चर्चा होते ती झाली नसती तर तसंच तिथे म्हणजे कुठेतरी वाळीत टाकल्यासारखं पडलेलं असतं.
माझा प्रश्न असा होता की आपण ज्या वेळेला ह्याच्याबद्दल चर्चा करतो तेव्हा मेक इन इंडिया he concept जी आहे ह्याचा कितपत फायदा एच ए एलला झालाय असं वाटतं?
पुष्कळ फायदा झाला. आता त्या म्हणजे तो निर्णय जेव्हा घेतला गेला दोन हजार सोळामध्ये, त्याचा अर्थ असा झाला की आता एल सी एचे निर्मिती भारतात होणार आणि त्याच्यासाठी जेवढे काय बाकीचे सपोर्टिंग वेंडर्स लागतील, कंपनीज लागतील आणि कुठलीही कंपनी विमानांची निर्मिती करणारी कुठलीही कंपनी स्वतः सगळे पार्ट्सचं निर्मिती करत नाही कुठेही जगभर. म्हणून मग जवळजवळ वीस हजार कंपन्या भारतभर एल सी ए तेजसला सपोर्ट करतात. कोणी नट बोल्ट बनवतं, कोणी विंग बनवतं, कोणी त्याचं रेडारचे पार्ट्स बनवतात, कोणी लेन्स, कॅमेराची लेन्स बनवतं, कोणी कॅमेरा बनवतं, असं सगळं करून वीस एक हजार वेंडर्स तयार झालेले आहेत. आणि त्याच्यामुळे एक तर नोकऱ्या वाढल्या, पैसा खेळत राहिला आपल्याच इकॉनॉमीमध्ये, आपल्याच अर्थव्यवस्थेमध्ये, आणि परत सगळा कंट्रोल आपल्या हातात राहिला. जेव्हा एल सी ए म्हणजे एल सी ए तेजस यायच्या आधी जेव्हा आता सुखोई थर्टी रशियामधनं येतं किंवा मिराज टू थाउजंड फ्रा-, फ्रान्सकडनं आलं किंवा मिग ट्वेंटी वन रशियाकडनं यायचे, तेव्हा ते लोक तुम्हाला फक्त ते त्यांचे भाग, ते पार्ट्स द्यायचे आणि तुम्हाला सांगायचे तुम्ही असेंबल करा. ओझरमध्ये नाशिकला एक फॅक्टरी आहे, त्याच्यामध्ये सुखोई थर्टीची असेंब्ली होते. त्यामुळे असे पार्ट्स एका डब्यामध्ये किंवा खोक्यामध्ये यायचे, ते काढायचे आणि मग ते सगळं एकत्र करून त्याचं विमान बनवायचं. त्यालाही वेळ लागतो, पण तुमच्याजवळ डिझाईन नाही आहे आणि तुम्ही त्याच्यामध्ये अपग्रेड करू शकत नाही. तुम्हाला जर अपग्रेड करायचं असेल, नवीन रडार लावायचं असेल, नवीन मिसाईल विमानात लावायची असेल, तर परत ते विमानं रशियामध्ये पाठवायला लागायची. तर हे सगळं आता बंद झा-, होईल. म्हणजे एल सी ए तेजसमध्ये आता तुम्हाला बाहेरचं जरी तुम्ही घेतलं बाहेरून, अ, त्याचं इंजिन, तरी बाकी सगळा प्रकार, बाकी सगळे भाग त्याचे भारतात निर्माण होतात आणि त्याच्यामुळे आत्मनिर्भरतेला एक, अ, त्याच्यात, अ, मोठा बूस्ट मिळतो. अ, त्याच्यात सगळ्यात जास्ती महत्त्व जी आहे एल सी ए तेजसची किंवा आपण जे हेलिकॉप्टर्स, अ, ह्याच्यामध्ये एच एल मध्ये करतायत, त्याची महत्त्व हीच आहे की भारतामध्ये उद्योजकांना, भारताच्या उद्योगांना फार मोठा त्याच्यात एक बूस्ट मिळालेला आहे.
इकोसिस्टीम तयार झाली किंवा त्या अनुषंगाने ती तयार होण्याच्या मार्गावरती आहे, पण या इकोसिस्टीमसाठी आवश्यक असणारं मनुष्यबळ किंवा इंजिनियर्स पासून अगदी लहानात लहान स्टेजपर्यंत जे कामगार ह्याच्यासाठी लागणार आहेत, यांची उपलब्धता कशी असेल असं तुम्हाला वाटतं?
तर एच ए एलमध्ये याचे एक कौशल्य इतक्या लोकांनी इतके वर्ष जे, अ, होतं त्यांच्याजवळ, ते रिटायर व्हायच्या आधी आता एच ए एलनी आर एन डी म्हणजे रिसर्च अँड डेव्हलपमेंट करण्यासाठी प्रत्येक आपल्या फॅक्टरीमध्ये एक वेगळा अ, व्हर्टिकल तयार केलेलं आहे. त्यामुळे जे काही ते शिकतात काम करताना त्या विमानांवरती, हेलिकॉप्टरवरती, त्याचं पूर्ण अ, लिखित एक अ, मॅन्युअल तयार होतं. ते पास ऑन होतं, की असं करायचं, इथे असा प्रॉब्लेम झाला तर हे सोल्युशन आहे. असं सगळं करत-करत अ, अ, मनुष्यबळ तयार केलं जातं आणि जोपर्यंत अ, म्हणजे त्याची अ, आवश्यकता नसते अशा मनुष्यबळाची, तोपर्यंत कुठलीही प्रायव्हेट कंपनी, एम एस एम Es ज्याला म्हणतो आपण, लघु उद्योजक जे असतात, ते कधीच आपला पैसा त्याच्यामध्ये टाकू शकत नाहीत, कारण त्याच्यावर पैसा जास- जास्ती नसतो स्पेअर करायला. पण आता त्यांना माहिती आहे की एल सी ए एल सी ए तेजससाठी ज्या काय गॅरंटीड ऑर्डर्स मिळणार आहेत अ, तेजस म्हणजे एच ए एल कडनं, त्याच्यामुळे मी पैसा गुंतवू शकतो, पैसा त्याच्यात गा- ओतू शकतो आणि मला ऑर्डर्स मिळतील त्याप्रमाणे तो तिकडून पैसा येईल आणि हा पैसा मी खेळवत राहीन. ही गॅरंटी मिळाल्यामुळे आता सगळेजण त्याच्यात इन्व्हेस्ट करायला लागलेले आहेत.
सर, ज्या वेळेला आपण एल सी ए तेजसचा विचार करतो किंवा त्याच्याबरोबरीने एच ए एल कंपनीचा विचार करतो, त्यावेळेला त्याच्यामागे एवढा मोठा इतिहास आहे किंवा एवढ्या लोकांचे कष्ट त्याच्यामागे आहेत, हे अनेकदा आपण लक्षातही घेत नाही. आपल्याला फक्त असं वाटतं की एखादं विमान किंवा एखादं हेलिकॉप्टर उडालं तर त्याच्यामागे जी वाहवा होते तर त्याच्यामागे एवढ्या लोकांचे कष्ट असतात, हे आजच्या या भागातनं आपल्या प्रेक्षकांपर्यंत नक्कीच पोहोचलं असेल आणि म्हणूनच एच ए एलचं महत्त्व नेमकं काय आहे हे आज परत एकदा आपण अधोरेखित करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे या सगळ्या माहितीबद्दल सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने खूप खूप आभार सर. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार आणि धन्यवाद.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.